मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. समृद्धीवरील अपघाताची मालिका रोखणार कोण, हा यक्ष प्रश्न आहे. काल मध्यरात्री देखील मोठा अपघात झाला. ईरटीका आणि स्विफ्ट कारमध्ये समोरासमोर धडक होऊन या भीषण अपघातामध्ये दोन्ही वाहनातील सात जण ठार आणि चार जण गंभीर झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा अपघात बुलढाणा जिल्ह्याच्या मराठवाडा जवळील सीमेवर कडवंची गावाजवळ दूरवर म्हणजे चॅनल नंबर तीनशे एक्कावन्न तीनशे मुंबई कॉरिडॉरला झालाय. समृद्धी महामार्ग निधोणा ते जालना I C दोन वाजून बावीस मिनिटांनी ही घटना घडली आहे. या अपघाताप्रकरणी सिटी न्यूज टीमनं या भयंकर अपघाताची माहिती जाणून घेतली असता एम एच बारा एम एफ नंबरची स्विफ्ट डिझायर आणि एम एच सत्तेचाळीस बी पी चोपन्न अठ्ठ्याहत्तर ईरटीका यांच्या समोरासमोर अठ्ठावीस जूनच्या मध्यरात्री जोरदार धडक झाली. धडक एवढी भीषण होती की दोन्ही वाहनांमधील तीन ते चार प्रवासी, एकूण सात प्रवासी जागेवरच गतप्राण झालेत. याची पुष्टी समृद्धी वैद्यकीय अधिकारी यांनी केली आहे. तसेच ईरटीका कारमधील आणि स्विफ्ट डिझायर मधील चार प्रवासी गंभीर जखमी झालेत. इर्टिकामधील फैयाज मंसुरी, फजल शकील मंसुरी, अल्ताफ मंसुरी अशी मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. तर स्विफ्ट डिझायरमधील प्रदीप मिसाळ आणि इतर दोन मृत्यू पावलेत. ते पिंपळगाव बुद्रुक, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथील असल्याची माहिती आहे. घटनास्थळी जालना येथील पोलीस निरीक्षक उणवणे आणि संबंधित पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. अपघातातील वस्तू, मोबाईल आणि पैसे त्यांच्या ताब्यात देण्यात आले.
सर, मला काय सांगाल, समृद्धी महामार्गावर अपघात घडलेला आहे, काय माहिती याबाबत?
आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी अक सुमारे रात्री अकराच्या दरम्यान समृद्धी महामार्गावर एक अपघात झाला आहे. त्यामध्ये साधारणतः एक चॅनल नंबर तीनशे एक्कावन्न मुंबई कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक दहा ते बारा पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय जालना येथे मिळालेली आहे. त्यामधील चार रुग्ण हे एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सनी जालना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत. त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे त तात्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केलेले आहे आणि त्याच्यानंतर एक पंधरा मिनटाच्या अंतराने तीन पेशंट आले असता त्यातले देखील दोन रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील औरंगाबादच्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे. एक पेशंट सध्या सद्यस्थितीत आपल्या अपघात विभागामध्ये आहे. त्याच्या डाव्या हाताचं हाडाचं फ्रॅक्चर आहे आणि उर्वरित सहा पेशंट हे समृद्धी महामार्गावरनं जिल्हा रुग्णालयाकडे येत असल्याची माहिती आत्तापर्यंत मिळालेली आहे. त्यातले पाच ते सहा जे आहेत त्यांचे ते मृत असल्याची माहिती ही एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सच्या डॉक्टरांनी आम्हाला दिलेली आहे.
सर, आपलं नाव?
Doctor Umesh Jadhav.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.